badade mach, Raigad जिल्ह्यातील एक अतिशय दुर्गम गाव. दुर्गम म्हणजे काय, तर जिथे सहज कोणी पोहोचू शकणार नाही असे गाव. घाटमाथ्यावरून कोकणात उतरणाऱ्या एका उंच कड्याच्या कुशीत लपलेलं हे अवघ्या 20 ते 25 उंबऱ्यांचं गाव. त्यातीलही निम्मी घरं आता फक्त सणासुदीलाच उघडतात. या गावात पोहोचण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे तळाच्या टिटवे गावातून डोंगराला वळसे घेत जाणारा दगड मातीचा अर्धवट रस्ता आणि दुसरी वाट आहे बोरमाच गावामधून, जी अगदी आडरानातून जाणारी एक जुनी payvata आहे. मी बोरमाच गावामधून जाणारी payvata निवडली.
ऐकतात का?
ओळखलं नाही तुम्हाला?
मी पुण्याचा पाहुणा आहे, पुण्यावरून आलोय तुमचं गाव पाहायला.
हा बरोबर, ते मगाशी सांगत होतं कुंभारमाच बघितले, आता बडदेमाच बघायची.
हो, तिथं कुंभारमाच बडदेमाचच नाही, तुमचं गाव बघायचंय.
तेच ना. कुठं जायचं त्या अडचणात त्या मरू दे बडदेमाच फडदेमाच, नको जाऊ.
नको जाऊ का?
त्या कशाला जायचं, काय तिथं बघायचं दगडी?
बघू काहीतरी कशी लोकं राहिली,
अहो वाट वाट आहे काय
आपले पूर्वज तुमच्यासारखी लोकं कशी राहिली ते बघायचंय.
ते त्या आमच्या काळामध्ये फार निघालं होतं. वाटा होत्या व्यवस्थित, आम्ही वाटा तोडायचो, दगडी धोंडा लावायचो. आता कोण आहे,
कोणच नाही.
आता कोण जाते?
जुन्या वाटा बुजल्याने जाणे तेवढे सोयीचे नव्हते, त्यामुळे जाऊ नका म्हणून बाबा आस्थेने सांगत होते.
आता दुपारचे 2:45 वाजलेत. कुंभालमाच गाव बघून आल्यानंतर महेशच्या घरी जेवण केलं आणि तिथून आता परत करणबरोबर बडदेमाच गावाला चाललो आहे. पहिलं गावाच्या लेफ्ट साईडला गेलो होतो आपण, आहे ना, आणि आता राईट साईडला. म्हणजे ह्यांचं गाव बोरमाच गाव हे सेंटरचं गाव आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला बडदेमाच आणि डाव्या बाजूला ते कुंभालमाची.
जो माता आहे ना त्याला पूर्ण काढ.
कसला खतरनाक कडा आहे रे, कॅमेरामध्ये तेवढं दिसत नाही टीप, पण हे खूप उंच आहे. आणि हे भात शेतीच असेल ना आपण चाललोय ती पूर्वीची, काय अवस्था झाली.
अवघड असली तरी ही थोडीफार रहदारीची वाट होती.
त्या कुंभालमाचच्यापेक्षा जंगल जास्त दिसतंय.
उन्हाचे कवडसे झाडांमधून आमच्यापर्यंत पोहोचत होते. आमच्या चारही बाजूनी घनदाट जंगल होते. मधूनच पाखरांचा किलबिलाट आणि त्यांची चाहूल जाणवत होती.
हे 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 पानं दिसतात, ह्याला काय बोलता तुम्ही? घायाळ. ते भारतातली नाही आहे ती वनस्पती. तिला इंग्रजांनी आहे ना, ज्यावेळेस भारतात ट्रेन चालू झाली ना मुंबई पुणे वगैरे, ते पटरीमध्ये, अरे काय खतरनाक आहे, पावसात कसं दिसत असेल हे.
हा पावसात हा दिसतोय ना, हा वरून धबधबा पडल्यासारखा, तो पूर्ण वाऱ्याने असा इकडे बाजूला येतो.
हा ते ब्रिटिशांनी रेल्वे पटरीवर गुरं यायचीत ना, मग ते पटरीच्या बाजूनी कंपाऊंड म्हणून लावायला ती वनस्पती आणली होती आणि ते आपल्या इकडचीच झाली आता. घायवाळ, घायाळ. त्याच्या पहिले रश्शा बनवायचीत ना.
हा, त्याला तोडून त्यांची पानं कुजत टाकायची आणि कुजल्यानंतर त्यातलं मग व्हाईट कलरची.
ए ह्या दगडी अशाच तयार साईडला झाल्यात काय लोकांनी लावल्यात?
हो. नाही नाही, अशाच वसरे वाडा आहे, वाडा आहे.
म्हणजे पाण्याने त्यांना हे केले नाही का?
खूप पावसात जाम येते पाणी.
हा, वरती एवढे धबधबे आहेत म्हटलं. हा ओढा आहे ना?
वाडा.
हे काय
उकर पंजे मारले.
या जंगलामध्ये बिबट्याचा वावर आहे असं म्हणतोय तो. माणसांना नाही पकडलं का कधी अजून?
नाही.
बिबट्या दिवसाची शिकार करत नाही का?
करतो. गाई वासरं पकडतो ना. आपली वासरं तर दिवसा घरी असतात, रात्रीच्या घरी असतात, दिवसाच त्यांना पकडली तर.
हो ना.
गर्द जंगलामधून अलगद वळसे घेत जाणाऱ्या अशा payvata बघितल्या की अशा वाटा निर्माण करणाऱ्यांचे कौतुक वाटू लागते.
एखाद्या कड्याचा तुटलेला दगड माझ्या आयुष्यात सर्वात मोठा दगड पाहिला मी हाच. एवढा वाईड अँगल कॅमेरा आहे तरी पूर्ण बसत नाही. केवढा मोठा आहे ना, एवढा दगड मी पहिल्यांदाच पाहिला तुटलेला खाली.
तिकडनं पूर्ण येतो.
दिसतो का? कुठे माझं गाव आणि कुठं जंगलात फिरतोय मी कोकणात. यासाठी स्थानिक लोक पाहिजेत, एकट्याला काय समजणार आहे वाट. या बाजूने दिसतोय तो दगड, कसा काय थांबला तिथे काय माहिती. खूप मोठा पार्ट आलाय ना, पण तो त्या वरच्या ह्याचाच आलेला आहे, तो दिसत नाही झाडांमध्ये. समोर जो कडा दिसतोय त्याच्या पायथ्याने आलोय आम्ही, असा गोल राऊंड मारत या सर्व कड्यांच्या खालून इथे ह्या वाटेने आलोय. आता कसं दिसतंय व्यवस्थित. करणनी बरीच मदत केली. बघ बघ बघ, कुठे गेला? फांदीवर आला होता रे. साप आहे, छोटासा साप आहे आंब्यावर.
कधी आभाळ उंचीच्या गर्द सावलीने मनोमन सुखावून जावं, तर कधी पानातून होणाऱ्या अनामिक सळसळीने अंगावर सरकन काटा यावा, अशी ही सुरम्य भटकंती होती.
तुमच्या इकडे झालेत का कोणाला सर्पदंश वगैरे?
हो, ते आता आपण येताना बघा ते लाल टी शर्टवाले होते बसलेले त्यांना
हा, मग काय औषध कसं काय करतात?
डायरेक्ट दवाखान्यात mangaon.
mangaon किती किलोमीटर आहे? 30 आहे. मग 30 किलोमीटर शिवाय दवाखानाच नाही का?
हे पण ते सरकारी बंद होतात ना रात्री, जर काय उपचार वगैरे करायचे असले
हो हो हो,
विजापूर वगैरे बंद.
बरं.
शिरवलीमध्ये पण आहे, पण तो बंद होतात.
हे जे डोंगर आहेत ना त्यांना स्थानिक भाषेत नावं आहेत. काय कुठली नावं आहेत?
तो कुत्रा,
हा, तो एक छोटीशी सोंड दिसते तो कुत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि सर्वात टॉपवरती आहे ते म्हशी.
म्हशी, आणि तिथे तो दगड गवारी.
आणि इथे एक आहे, मध्ये एक दगड दिसतोय. गोप्रोमध्ये झूम होत नाही, हाच प्रॉब्लेम आहे. त्याला गवारी म्हणतात. म्हणजे सांकेतिक भाषा पूर्वीच्या काळातल्या लोकांची, रानांना ओळखायची. इथं तलावाचंच पाणी झिरपतंय का काय मग? एक युनिक गोष्ट दाखवतो. हा नाग बनवलेला आहे गवतापासून. हे देवदिवाळीला हे गावांमध्ये पहिलं आमच्या गावात पण बनवायचे असं. इथे मला दिसलं, आता याने दाखवले.
निसर्गाला देव मानणारी माणसं अजूनही फक्त गावखेड्यातच पाहायला मिळतात. एखाद्या निसर्ग चित्रातील गावाप्रमाणे खाली हे अनामिक गाव दिसत होते. घरांच्या दूरवर पसरलेल्या सावल्या प्रहर बदलाची चाहूल देत होत्या. एका तासाच्या प्रवासानंतर आम्ही गावाजवळ पोहोचलो.
Raigad जिल्ह्यातील mangaon तालुक्यातील गावं एक्सप्लोअर करतोय मी. अगदी 10-10, 12-12 घरांची गावं आहेत डोंगरदऱ्यांमध्ये. हे काय पाण्याची टाकी? इकडे अजून पण खळ्यांमध्येच करतात का?
हां,
आमच्याकडे ताडपत्रीवर जोडतात
ते जमतं, पण ते आम्हाला नाही, इकडे आपल्या भागातल्या भागात नाही तसं.
का? काय फरक त्याच्यामध्ये ह्याच्यात?
या या काय ते तिकडे माल बिल असला का ना तर ते बरं असतं, पण ते ह्या आमच्या इकडे कसं कुठे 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 असतात ना, मग ते कागदात फाटतात.
हे कुठलं पीक आहे?
सुवर्ण आहे.
सुवर्ण. तुम्ही इंद्रायणी वगैरे करत नाही का?
करतात, पण ते इकडे बाबाला ते लय उंच जाते, मग ते पडतं का.
तसं पाहिजे तसं पीक होत नाही. ह्याला असतं का व्यवस्थित?
हो, याला व्यवस्थित.
आणि चवीला कसं आहे?
तुला आहे बरं आहे.
आहे ना.
इंद्राने केलं आमच्या भावाने एक भातात या, पण ते बरोबर नाही आली.
या गावाचं नाव काय?
badade mach.
badade mach. तुम्ही कधी या वेल्हे भागात गेलाय का वरती?
आणि माझी सासरवाडीत अफसरची, मग पानशेत बिनशेत म्हणा वेल्यापर्यंत मी जाऊन आलेलो आहे.
हो का? अरे वा. मी वेल्ह्यात,
वेल्याच्या ऑफिसमध्ये जाऊन आलेलो आहे.
मी घिसरचा आहे. घिसर माहिती आहे का?
मग काय ते आमच्या इथं म्हातारा होता एक घिसराचा, जिल्हा म्हातारा.
कोण? हो का?
हो, मग कायमचा इथं असायचा तो.
अच्छा अच्छा. मी आपलं बघायला आलो म्हणलं, वरतून बघितलं होतं त्या कड्यांच्या वरतून.
हां,
तर मागे आलो होतो एकदा, तिकडून गाव बघितलीत, म्हणून एकदा खाली जाऊन बघूया नक्की कशी कशी लोक राहत आहेत.
कधी <laughs>
भात शेती नाचणीवरही करतात का?
अहो माकडं काय ठेवीतच नाही, तर नाचण्या वऱ्या करायचो, सगळे करायचो आम्ही, पण काही ठेवीत नाही डुकरं.
मग ठेवत
आता भातं बी खातात माकडं, वांदरं, काय करणार माणूस.
हे काय तुम्ही ओलं कापलं होतं का काय?
नाही, ते तलव्या खाली लावलं होतं ना भेंडा, तो शेत पकडला खाली.
हा हा, हे कोण आहेत?
ये ये
एवढ्या लवकर घरी घेऊन येतात होय?
मग घडायची आता संपलं का?
एवढ्या लवकर घरी आणतात?
बस झाले आता, कधीच रडले 8 वाजता. आता कुठवर?
हो ना, तुमचं गाव बघायला जायचं.
खूप जुन्या काळातली आहे ना, वाटतंय ना, एकदम सुंदर शाळा आहे.
माझ्या घराच्या अगोदर ही 4 वर्ष अगोदर बांधली, 4 वर्षांनी माझं घर बांधलं, असंच बांधलं.
मग किती वर्ष आली तरी?
बऱ्याच वर्ष,
20-30.
हो.
मग इथं काय शाळेत कोण आहेत का नाही पोरं वगैरे?
कोण नाही, बंद आहे आता सगळं.
मुलंच नाहीत गावात एकही? ही गाडी कुठून आणली? तो कच्चा रोड म्हणलो मी तो ना.
उघडे पडलेल्या जोत्यांनी गावाच्या व्यथा मांडायला सुरुवात केली. एका घराच्या अंगणामध्ये क्षणभराच्या उसंतीत निवांतपणाच्या गप्पा रंगल्या होत्या.
काय म्हणतोय तो? तुमचं गाव पाहायला आलो पुण्यावरून मी.
या लोकांशी बोलायला ओळखीची गरज लागत नाही, त्यासाठी नात्यागोत्याचा गळ लागत नाही. येणारा वाटसरू हा त्यांच्यासाठी त्यांच्यापैकीच एक असतो. आपण फक्त अंतःकरणापासून त्यांच्या काळजात डोकवायचं असतं.
पुण्यावरून इकडनं आलं का वरती?
नाही, ते पहिलं
माझं गाव घिसर आहे. घिसर माहिती आहे का?
घिसर, हां, हे वरचं घिसर ना?
हो, पण मी इकडून फिरून आलोय.
हां
मग मी इथे वरती त्या कडे आहेत त्याच्यावर आलो होतो, ठिपटिबा घाट आहे ना, तर ती खाली गावं तुमची दिसत होती.
हां, ते म्हणा. हां हां,
तर म्हणलं एकदा खालून जाऊन बघूया कशी गावं आहेत, कुठं लोक राहत आहेत, नक्की कशी राहत आहेत.
<laughs>
तुम्हाला पाणी वगैरे आहे का इथं?
पाणी आहे पण ते कमीच आहे पाणी.
कमीच आहे
हम्म.
लास्ट आपलं कमी पडतं.
लास्ट.
मे महिन्यामध्ये. मग कुठून आणायचं?
तिकडून मोरच आहे, उंबराणीच आहे, पण ते कमीच येतं पाणी.
रस्त्याची मेन अडचण असेल तुमची ना?
रस्त्याची अडचण आहे ना. रस्ता झाल्याशिवाय, रस्ता झाला म्हणजे पाण्याची अडचण दूर होईल.
किती लोकसंख्या किती असेल इथं तरी?
300 350.
एवढी लोक आहेत तरी पण रस्ता नाही आहे.
जास्ती होईल, जास्ती होईल.
हां, लहान थोराशी झाली तर जास्त
जास्त.
जास्त होते.
लोकसंख्येचं आपण गणित काढायला पाहिजे नाही काय? गणित काढायला पाहिजे लोकसंख्येचं.
चांगलं आहे ना, पण ते घराला शोभा किती येते आणि बघा ते.
इथे आपण काही वेळासाठी थांबलो तरी इथल्या निसर्ग खुणा आपल्यासोबत येतात. वाऱ्याच्या झुळकेने गळून पडणारी मांडवाची पानं स्वतःभोवती गिरक्या घेत आपल्या पुढ्यात येऊन पडतात.
मग तुम्ही काय काम काय करता इकडे मग? भात शेती आणि त्याच्यानंतर?
अशी भात शेती. त्याच्यानंतर काय नाही, असंच भटकायचं.
रोजगाराला काहीच नाही उपाय.
काय रोजगाराला इथं काय फायदाच नाही.
जमिनी वगैरे विकल्यात का लोकांनी?
नाही.
नाही ना?
नाही.
विकू पण नका.
जमीन नाही.
आत्ता अडचणी आहेत पण सुटतील प्रश्न भविष्यात. विकू नका, नाहीतर लोक बाहेरचे येऊन सांगतील असं करा तसं करा. मुलं बाळं सगळे शहरामध्ये असतील ना?
शहरामध्ये इथं काय अवस्था खराब आहे ना.
हा ना, कोणच दिसत नाही. पण तुम्ही गप्प बसलाय.
रस्ताच नाही तर काय
रस्ता नाही तरी सुद्धा मी इथपर्यंत आलोय तरी तुम्ही बोलत नाही. एवढ्या लांबून माणूस तुम्हाला भेटायला आलाय, म्हणलो काहीतरी बोलसान सांगसाल तुमच्या इकडच्या गमती.
रुपया का जरा आदर दे करा.
नको नको, खावा खावा तुम्ही.
रस्त्याचं रस्त्याचं
खाली होती किती ते?
ते कापलेलं आम्ही.
रस्त्याचं आहे ना बरंच कामाची बाकी आहे.
अर्धी अर्धी घेऊ, एवढे नाही खाणार मी.
चालू द्या, चालू द्या.
घे घे यांना द्या.
तो चाकू बघ तिथे आहे.
खाऊन तर बघा आमच्या गावचं.
तो चाकू दे काय होतोय तो?
इथं दुकान वगैरे
काहीच नाही.
काय नाही दुकान.
बाजाराला कुठं जाता तुम्ही?
निजामपूर, निजामपूर, निजामपूरच डायरेक्ट.
निजामपूर, शिरवली.
एकदाच भरायचं का महिन्याचं?
नाही, एकदाच. 10 कॅपा घालायला का आपली ताकद राहील नाही तेवढी. आता एकदा एवढं बाचका आणलं तरी माणूस
बाजाराचं ठीक आहे, पण एखादा आजारी पडलं तर लयच अवघड आहे. कसं नेणार म्हाताऱ्या माणसांना वगैरे?
शेवटी उचलूनच न्यायला लागतं. जर नाही चालवलं तर उचलूनच.
नाही, आता उचलून न्यायचं काय नाही, आता ते डायरेक्ट वर ढगात डायरेक्ट.
रस्ते पण तसे नाहीत ना पहिल्यासारखे, पहिल्या वाटा तरी चांगल्या होत्या.
आता काय असला माणूस उचलून कोण नेणार आहे? कोणच नाही माणूस.
शक्यच नाही.
सगळी माणसं कोण पायाने लंगडा, कोण याने लंगडा, असं चाललंय.
चांगल्या माणसाला मोकळे चालता येत नाही.
हो.
कशी आहे भारतातली अजून परिस्थिती? लोक सांगतात इकडे
एक माणूस आमचा मेला जागेवर बसून.
हो ना?
हो, काय गाडी 3 वेळा बोलवली मी घालणं. शेवटी आमचा माणूस आता अंदाज मेला याच्यामध्ये.
गाडी चढवणार.
एक आजार आहे पेशंट.
घरी बसलो.
आणि यांचं एक कारभार आता बघा आजारी आहेत घरामध्ये, कुठे जर न्यायचं झालं म्हणलं.
बडदे माच गाव ना?
बडदे माच.
बडदे माच.
तालुका mangaon, जिल्हा raigad.
mangaon, जिल्हा raigad, पोस्ट शिरवली.
ही भारतातली ही परिस्थिती आजही गावांची. मी कुठल्या रे टिपटिप्या घाटात आलो होतो त्यावेळेस ही गावं खाली पाहिलेली आणि आज प्रत्यक्ष त्या गावांना भेट द्यायला आल्यानंतर हे वास्तव समजते.
याचं झोळण्यामध्ये डॉक्टर का
डॉक्टर
दवाखाना कुठं?
दवाखाना निजामपूर.
इथून किती किलोमीटर आहे? 25.
25 आणि हा जवळजवळ 6-7 होईल.
30-35 किलोमीटर त्या पेशंटला घेऊन जायचं.
घेऊन जायचं.
इथनं टिटव्यापर्यंत जो उचलून न्यायचं, तिथून मग गाडी.
तिथून गाडी करायची.
तेवढ्या अंतरात ते माणूस जगलं पाहिजे.
पहिल्या गाड्या नव्हत्या, पहिले आम्ही इथनं माणसं उचललीत ना, ती डायरेक्ट निजामपूरात नेली. चालत.
नाही पण ते तेवढ्या अंतरात लोक माणूस जगलं पाहिजे ना पण.
हो, हे पायांचं अंगठं बिंगठं फुटाच्या लोकांच्या कोणाचा पाय मुरगाटाचा कोणाचा धावत न्यायचं ना. आपल्या माणसाची कंडिशन बेकार असल्यानंतर बैलगाडी कशी उचलवतात असं बैलगाडी सारखं माणूस उडवीत न्यायचं.
गडी पण तसं असायचं तो. आता हे
आता कोणच नाही.
पहिले गडी पण तसं होतं पहिले.
आता मला सांगा, इथं रस्ता जर झाला तर एखादी बाई डिलिव्हरी असली तिची काय परिस्थिती होईल?
लय अवघड आहे. आता मी आलोय त्याच्याबरोबर मी तेच विचार करत होतो की कशी लोक राहतात. मी ते वरतून जेव्हा पाहिलं ना परिस्थिती की एवढ्या कड्यामध्ये गाव कशी काय, म्हणजे इथून खाली पण परत कडा आहे, इथून वरती पण कडा आहे, मधीच गाव आहे.
म्हणजे
तर म्हटलं एकदा प्रत्यक्ष तिथं गेलं पाहिजे, त्याशिवाय कळणार नाही काय आहे. मग मी आज इकडून फिरून आलो, नाही तर मी इथून मधूनच खाली येणार होतो.
नाही, अवस्था खराब आहे जरा.
जरा नाही, खूपच आहे. बरं येऊ का?
काय चहा ठेवलं तेव्हा?
चहा ठेवलं का?
करण, बस जरा.
जुन्या घरांची पद्धत कशी बघा, ह्याला वरती असे खड्डे खोदले, त्याच्यामध्ये लाकूड लॉक केलं जायचं चार बाजूने. हे घर मोडून गेले का ते लोक?
आता तुम्ही समजा हा व्हिडिओ जर काढून नेला तर अख्ख्या महाराष्ट्रात पसरतो जगभरात.
जगभरात. महाराष्ट्र.
जगभरात तरी आमच्याकडे जरा लक्ष देईल का?
बरं येऊ का? चला.
तहसीलमध्ये झाला पाहिजे. आणि इकडे बी गाव हा. इकडं मोठा आहे गाव.
सकाळपासून फिरतोय बिचारा माझ्याबरोबर.
आपापली सुखदुःख काळजाच्या कपारीत ठेवून हसतमुखाने आयुष्य जगणारी ही माणसं. खेड्यांमध्ये राहणारा भारत आज मात्र स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडत आहे.
उसवलेल्या आयुष्याला टाके मारत आजही माणसं आपलं आयुष्य पुढे ढकलत आहेत. नियोजनाचे घोडे अशी गावं सोडून सगळीकडे उधळत असतात.
हे काय आहे, मंदिर आहे का घर आहे?
नाही, घरी आहे. पूर्ण दगडात बांधलं.
जुनं आहे ना?
हा, जुनं.
कोण राहत नाहीत का?
राहतात पण आता नसतं.
या लोकांच्या जीवनात अनंत अडचणी आहेत, पण कष्टाची जाणीव असलेली ही माणसं समाधानी असतात, कारण त्यांचं जगणं निसर्गाशी जोडलेलं आहे. आधुनिकतेकडे वाटचाल करताना गावांचा विसर पडू नये, कारण आपल्या देशाचा आत्मा हा खेड्यांमध्ये वसतो. सूर्य आता मावळतीकडे क्षितिजाला टेकला होता. मावळतीच्या सोनेरी किरणांनी सारं गाव नाहून निघालं होतं. इथे पुन्हा कधी येणे होईल का या विचाराने गावाचा निरोप घेतला. अंधार पडण्याआधी आम्हाला जंगल पार करायचे होते. पायवाटेचं एक बरं असतं, इथे मैलाचे दगड नसतात. आपण किती अंतर चाललो आणि किती बाकी आहे याचा हिशोब करावा लागत नाही.
ट्रेकर्स लोक कुठं कुठं पोचलेत त्याचे पुरावे ते. म्हणजे आम्ही जेवढा आज फिरलोय त्या प्रत्येक वाटेवर अशा रिबन्स बांधलेल्या आहेत.
bormach गावात एका दादाने चहासाठी आवाज दिला.
ते khanu बिनू दाखवतात ना, ते बघ, हे. बस ये, बस ये.
का मग हो का?
नाही, इथंच.
मग इथे रेंज असते का?
हा.
व्हिडिओ पाहता तुम्ही माझे?
हो.
बघा माझे माझे सबस्क्रायबर बघा कुठे आहेत.
बघतो आम्ही.
bormach गावामध्ये पण आपले सबस्क्रायबर आहेत. काय नाव आहे दादा तुमचं?
संतोष केळतकर.
केळतकर आहे?
हा.
मग तुमचं मूळ गाव तेच असेल ना?
सर.
मग इकडे कसे काय?
आता आमचा बाप दादा पहिलं आले,
मग पहिल्यापासूनच आहे.
त्याच्यामुळे इकडं.
अंधार पडण्याआधी मला पुढील मुक्कामाचे ठिकाण गाठायचे होते. करण मला महेशच्या घरी घेऊन आला.
आलो जाऊन.
आलो फिरून.
24 तास पाणी आहे का?
ते ठेवलं तर 24 तास आहे.
म्हणजे चालू करायचं तर
सकाळी भरून ठेवतो. टाकी आहे ना इकडं.
हां,
इकडं चालू केलं इकडे टाकी भरते.
हां, मग ते पाणी दिवस ते संपसपर्यंत.
सगळ्यांना पुरतं दिवस हां, उद्या सकाळी आणखी चालू करायची.
बरोबर. एवढी चांगली नक्षीकाम केलेलं जातं का फेकून दिलं तुम्ही?
आता काय कोण वापरतंय का त्याला? आता ह्याचं मिळतंय गिरणीचं.
काय डिझाईन केली पण त्याच्यावर.
तर काय
हे काय असे
पहिल्या लोकांच्या त्या ना,
हां,
त्या भाकरी किती गोड लागायच्या.
खूप मदत केली पोरांनी पण.
आणि तो भात जो इतका चवदार लागायचा ना, हां, आणि मग दूध आणि तो भात मी खायचो.
या जुन्या जाती लोकांनी संपवून टाकल्या का?
काय जुनी बेनं राहिलीच नाही.
ह्या जुन्या नाही राहिली ना?
नाही, इथं पण आता कोण जुनं बेन नाही.
मग अशी मी ते मळणी चालली होती, त्यांनी काय नाव सांगितलं?
सुवर्ण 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 सुवर्ण.
सगुना का सुवर्णा? सुवर्णा, ते मी पहिल्यांदाच ऐकलं.
नाही, इकडं आमच्याकडे पहिले सुवर्ण आणि सुरेखा पहिली म्हणजे स्टार्टिंगला तेच भात होता.
आमच्याकडं आता इंद्रायणी जास्त आहे, तांबसाळे कमी, आणि भोगावती म्हणून एक आहे.
हा, इंद्रायणी असं काही नाही. तांबसाले तर आमच्याकडे कोणच नाही. पहिल्या स्टार्टिंगला करीत होती तांबसाल, काल्या, काल्याचं भात तांबसालीचं सारखंच असायचं चवदार.
हां
पण ते आता कोण करते, त्याला पीक कमी ना.
हां,
आता ही भातं करायला लागल्यापासून सरकारी ना, ते पहिलं आयराट जई आयराट हे पहिलं भात होतं.
जय.
ते बारीक असायचं एवढलं, पण पिकाला भारी असायचं.
हां, रोप बारीक पण पीक जास्त.
पीक जास्त, भारा पण गव्हाचा पिकायला पण. आता हे सुरेखाचे सुरेखा सुवर्ण म्हणताय ना, याला पीक जबर. मग त्याच्या आधी तर माणूस तर करतं, नाही तर खायला तेवढं चवदार नाही.
तुम्ही त्यांना विचारलं त्या आजोबांना नाही का, मुलाची चव कशी आहे, ते जरा अडखळून बोलले ठीक आहे.
तुम्ही चवदार नाही.
<laughs>
तुम्ही सकाळी जर त्याची भाकर केली ना, तर तुम्हाला संध्याकाळची तिला तुकडा पण राहायचा नाही.
हां, तसं ते भोगावती आहे, पिकाला एवढं जास्त आहे पण त्याला चव नाही.
हां, चव नाही. म्हणजे पण सुरेखा हे सुवर्ण आहे ना, भाकर तुम्ही संध्याकाळी सकाळी टाकली ना तर संध्याकाळी तिचं तुकडं तुकडं होऊन जाते.
मग अशी मी मावशींना नाही म्हटलो ना, तुमचं गाव जवळ असतं ना तर तुम्हाला तांदूळ दिला असतं मी,
<laughs> इंद्रायणी इकडं आमच्याकडं नाही.
कारण की तुम्ही शेतकरी असून त्या म्हटल्या ना विकतचं तांदूळ आहे, शेतकऱ्याच्या घरी ते.
हां, आम्ही गेलो गेल्या आम्ही 3-4 वर्ष संसार त्या टाकून त्या पुन्हा अजून परत तेच धान्य खायचे.
हो ना, शेतकऱ्याकडे असतो राखीव स्टॉक.
3-4 वर्ष खाल्लं. <laughs> 3 वर्ष खाल्लं. 3 आता हे चौथं वर्ष चाललं.
अच्छा. आत्ता जवळजवळ 6 वाजलेत आणि मी bormach गावामध्ये, म्हणजे आज कोकणातलं मी काय नाव आहे बरं, कुंभालमाच, त्यानंतर इकडे badade mach, अशी दोन गावं कवर केलेत. आणि हे bormach गाव आहे, जसं की मी आधीच सांगितलं की आपले जे सबस्क्रायबर आहेत महेश कदम, आता मी इथे खाली कडापे म्हणून गाव आहे काहीतरी 6-7 किलोमीटरवर, तिथे एक देवस्थान आहे, तिथे मुक्काम करायचा असा मी एकंदरीत प्लॅन केला होता. आणि उद्या मुक्काम करून मग ते कुर्डुगड वगैरे कवर करायचं होतं. पण इथे महेश दादांच्या घरी ज्यावेळेस दुपारी जेवण केलं, त्यांच्या आईने खूप छान स्वयंपाक बनवला होता. आणि आत्ता मी जायला निघणार, पण ते आईवडील त्यांच्या ऐकेना की म्हणजे एकतर महेश कदम यांनासुद्धा मी कधी भेटलो नाही प्रत्यक्ष, ते माझे सबस्क्रायबर आहेत. आणि एका सबस्क्रायबरच्या बोलण्यावर फक्त मी इथे गावात आलो, त्यांनी केलेली सोय, पाहुणचार आणि आज मुक्कामसुद्धा त्यांच्याच घरी करतो यांच्या वडिलांच्या विनंतीवरून. त्यांचे उपकार मी आयुष्यभर कधीच विसरू शकणार नाही, त्याच्या आईवडिलांचे आणि महेश तुझे पण.
गावाकडची संध्याकाळ खूप अद्भुत असते. आभाळाची निळाई मातीत उतरते.